छगन भुजबळांची समता परिषद मैदानात उतरणार, ओबीसींच्या मुद्द्यावर भूमिका जाहीर, राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे ओबीसी समाजात नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर आता मंत्री छगन भुजबळ यांच्या समता परिषदेकडून ओबीसींच्या न्याय हक्कासाठी राज्यभर आंदोलन छेडण्याची घोषणा करण्यात आली. मराठ्यांना आरक्षण द्यायलाच हवं, मात्र ते ओबीसींच्या ताटातलं नको, ही छगन भुजबळ यांची भूमिका रास्त असल्याचं मत समता परिषदेकडून व्यक्त करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या निर्णयावर छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. ओबीसी आरक्षणावर कोणतेही गालबोट न लागू देता संविधानिक मार्गाने मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं ही त्यांची ठाम भूमिका आहे. ओबीसी समाजाच्या हक्कांच्या संरक्षणासाठी भुजबळ कटिबद्ध असून मंत्रिपदापेक्षा त्यांना ओबीसी नेता म्हणून ओळख मिळणं महत्त्वाचं वाटतं, असं समता परिषदेकडून सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.